महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया सोलापूर जिल्हाध्यक्षपदी पत्रकार गोरक्ष विलास गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या मान्यतेनं पुणे शहराध्यक्ष अनिल मोरे यांनी पंढरपूर येथील कार्यक्रमात निवड जाहीर केली. स्वेरी कॉलेज, गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथे संपन्न झालेला महागौरव पुरस्कार 2025 भव्य आणि प्रेरणादायी सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. हा पुरस्कार सोहळा आपली चळवळ वृत्तपत्र समूह आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना यावेळी गौरवण्यात आलं. याप्रसंगी सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड जाहीर केली. तसंच प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गोरख गायकवाड हे आपली चळवळ साप्ताहिकचे संपादक असून आजवर त्यांनी लेखणीच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे. सोलापूर जिल्ह्यात डिजिटल मीडिया पत्रकारांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जिल्हाध्यक्ष यांनी करावं, तसेच या भागातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकजूट निर्माण करावी, असं आवाहन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी केलंय. या कार्यक्रमास डॉक्टर संजय कुमार भोसले, माजी साखर आयुक्त यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवित मार्गदर्शन केलंय. यासोबतच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, पुणे जिल्हाध्यक्ष अनिल मोरे, स्वेरी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge, police अधिकारी अनिल राजगुरू, निवृत्त पोलीस अधिकारी रघुनाथ जाधव, गायिका कोमल पाटोळे, अभिनेत्री शीतल ढेकळे, बळीराजा पतसंस्थेचे चेअरमन दामोदर देशमुख, गोरक्षक अहिरेश्वर जगताप, पंढरी वार्ताचे संपादक राजकुमार शहापूरकर, PPRचे संपादक तानाजी जाधव, अचूक निदानचे संपादक DK Sakhare, पत्रकार सावता जाधव, राजेंद्र माने आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.